स्वागत सुद्धा. मराठा आरक्षणासाठी हा मराठा आरक्षणाचा मुद्दा आजचा नाही, तर एकोणीसशे ऐंशी पासून अण्णासाहेब पाटलांनी जो बलिदान दिलं त्यावेळेसपासून धगधग धगधग धगधगते मराठा आरक्षण. त्यानंतर क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटलांनी अखिल भारतीय छावा संघटनेच्या माध्यमातून मराठा संघर्ष रथयात्रा असतील, जनजागृती रथयात्रा असतील आणि केसेस करून आंदोलन घेऊन उभं आयुष्य केसेस आंदोलन करून शेवटच्या श्वासापर्यंत मराठा आरक्षणासाठी आपला जीव दिला आणि मराठा आरक्षणाचा लढा चालू ठेवला. अण्णासाहेब गेल्यानंतर दोन हजार अठरा मध्ये मी स्वतः आझाद मैदानावर अकरा दिवस उपोषण केलं. त्या काळामध्ये दोन हजार अठराला फडणवीसचं सरकार होतं, तेरा टक्के आरक्षण आपल्याला मिळालं, ते हायकोर्टामध्ये टिकलं, परंतु सुप्रीम कोर्टामध्ये टिकवता काही लोकांना आलं नाही. त्यानंतर मूकमोर्चे निघाली, लाखोचा जमाव जमा झाला, सर्व मराठा समाज एक झाला. अठरा पगड जातीतील माणसांनी, बारा बलुतेदारांनी मराठा आरक्षणासाठी पाठिंबा सुद्धा दिला, परंतु त्यावेळेसही मराठ्यांची पदरात काही पडलेलं नाही. आता एक वर्षाच्या काळामध्ये फार मोठं नेतृत्व उभं राहिलं आणि त्यामध्ये सुद्धा कुठलाही मार्ग निघत नाही. त्यामुळं अखिल भारतीय छावा संघटना ही मराठा रिझर्व रिझर्वेशनसाठी आता परत एकदा केवळ उपोषणानं हा प्रश्न मिटणार नाही, तर छत्रपतीची हातात तलवार घेऊन पुन्हा एकदा सरकारला जागे करण्यासाठी, मग ते सत्ताधारीमधले असतील किंवा विरोधी पक्षामध्ये असतील, त्या सर्वांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. कारण आजपर्यंत अनेक मराठ्यांचे मुख्यमंत्री झाले, पन्नास साठ टक्के आमदार खासदार मराठ्यांचे होते, परंतु एकाही हरामखोरानं मराठ्यांसाठी काही करण्याचं काम केलं नाही. फक्त मराठ्यांचा वापर मतापुरता करण्यात आला. म्हणून माझं मराठा जे आमदार झाले, मराठ्यांच्या मतावर झाले, इतर समाजाच्या मतावर झाले, जे खासदार झाले, त्या मराठा आमदारांना खासदारांना माझं आव्हान आहे की समोर येऊन आपली भूमिका स्पष्ट करावी, वैयक्तिक भूमिका लेखी स्वरूपामध्ये स्पष्ट करावी की आपण ज्या मराठ्यांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे त्या मराठ्याबद्दल तुमचं काय मत आहे, ओबीसी मधून आरक्षण घ्यायचंय का अजून कुठून आरक्षण घ्यायचं हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. पण ते आज बोलायला तयार नाही. म्हणून ज्या सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा हा मराठा समाज, एक मोठ्या भावाची आजपर्यंत भूमिका बजावली मराठा समाजाने, परंतु इतका मोठा समाज या महाराष्ट्रामध्ये आहे, त्या समाजाला आज न्याय मिळत नाही. इतर समाजाचा पाठिंबा असताना सर्व पक्ष म्हणतात आमचा पाठिंबा आहे.
आज मराठ्यांचं ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र देण्याचं बंद झालेलं आहे, ई सी बी सीचं आरक्षण बंद आहे. दहा टक्के स्वातंत्र्य जे आरक्षण सरकारनं दिलेलं आहे ते कुठं आणि कसं लागू झाले याची स्पष्टता नाही. आज ठीक आहे की विदर्भामध्ये, कोकणामध्ये, काही भागामध्ये मराठे ओबीसी मधून म्हणजे कुणबीमधून आरक्षणाचा लाभ घेतात, परंतु मराठवाड्यातील मराठ्यांचा प्रश्न तसाच आहे. मराठवाड्यातील मराठ्यांसाठी काय करणार ही आमची भूमिका आहे. त्यासाठी येणाऱ्या नऊ तारखेपासून, क्रांती दिना दिवशीपासून आम्ही आक्रमकपणाने या महाराष्ट्रातील सर्व समाज आमच्या सोबत घेऊन, सर्व जाती धर्मातील मावळे आम्ही सोबत घेऊन आम्ही हा लढा ला सुरुवात करणार आहोत. आई तुळजाभवानीचं दर्शन घेऊन, अण्णासाहेबांच्या विचारानं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं ही चालणारी संघटना आहे. सर्व जाती धर्मातील मावळ्यांना घेऊन एक आक्रमकपणाने मराठा आरक्षणासाठी असेल, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी असेल, शेतकऱ्यांची वीज वीज बिल माफीसाठी असेल, यासाठी खंबीरपणानं पुन्हा एकदा आम्ही हा लढा उभा करणार आहोत. आणि त्याची सुरुवात तुळजाभवानी मातेचं दर्शन घेऊन, तिथून फार मोठा मेळावा घेऊन त्याची सुरुवात आम्ही क्रांती दिनापासून करणार आणि या महाराष्ट्रामध्ये क्रांती घडवून आणल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. ही अखिल भारतीय छावा संघटनेची ठाम भूमिका आहे. पुढे काही आता विचार विचारा.
तुम्ही मला म्हणजे की आता आपल्याला तलवारी काढण्याची गरज आहे.
बरोबर आहे.
एवढ्या आपल्या काढले जरांगे पाटलांचा लढा उभा केला. कारण पूर्वी अण्णासाहेब पाटलांचा पाटलांचं काम बघितलेलं आहे. अण्णासाहेब पाटलांचं चळवळ पण लोकांनी पाहिलेली आहे. तरी आरक्षणात त्या प्रमाणात काही फरक पडलेला नाही.
काहीच नाही.
परंतु आता जर आपण तलवारी काढल्या तर जनतरी किंवा ह्या आंदोलनात तरी कशा प्रकारे तुम्हाला वाटतं की हे आपल्याला आरक्षण मिळू शकतं?
कारण की आपले झोपलेलं जे सरकार आहे किंवा विरोधी पक्षातील आहे, सर्व मराठी आमदार म्हणजे मराठा आमदार आणि खासदार, इतर लोकांनी मराठ्यांचं वाटोळं केलेलं नाही, तर मराठ्यांचं वाटोळं ही मराठ्यांच्याच लोकांनी मराठ्यांच्या पुढारीने केलेलं आहे. म्हणून त्यांच्या घरावर दगड घातल्याशिवाय मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही. तलवारी म्हणजे तलवारीच नाही, मग त्यांना अडवणूक असेल, त्यांच्या गाड्या फोडणं असेल किंवा काही असेल, परंतु आपल्या आमच्या लोकांना आम्ही सोडणार नाही. आजपर्यंत बरेच मराठ्यांचे मुख्यमंत्री झाले, त्यांनीच खरं वाटोळं केलेलं आहे. एक हाती सत्ता होत्या, का आरक्षण मराठी मराठ्यांसाठी दिलं नाही, का जाती जातीमध्ये भांडणं लावली? कारण की आजपर्यंत या महाराष्ट्रामध्ये कधीही जातीवाद झाला नाही. आज गाव स्तरावर, तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर आपण पाहिलं असेल तर जातीय भिंती निर्माण झालेली आहे. एका बाजूला मराठा समाज आहे, दुसऱ्या बाजूला सर्व समाज विरोधात चाललेला आहे. मग हे जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं पाप कोण केलेलं आहे, तर मराठ्यांच्या पुढाऱ्यांनी केलेलं आहे.
आणि भुजबळ साहेब सुद्धा ओबीसी मध्ये आरक्षण देण्यासाठी नकार देतात. त्यांची पण भूमिका पहिल्यापासून आपल्या विरोधातच राहिलेली आहे. तर पुन्हा हाती यांना त्यांनी उपोषणासाठी बसवले, तुमच्यावर चर्चा आहे. मग ते आप- ते काय मराठा समाजाचे नाही, परंतु त्यांचा विरोध पण आहे. आपले कोणते म्हणताय मराठा समाजाचे आमदार खासदार मदत करत नाही, त्यांच्या दारासमोर तर तुम्ही मग आंदोलन वगैरे करत नाही.
नाही केले ना आम्ही मोर्चाच्या ठोक मोर्चाच्या वेळेस त्यांच्याही दरवाजात आंदोलन केलं.
हो केले, आता तर त्यांना जागा येत नाही, मग करत नाही.
त्यांना आम्ही जाग तर करणारच, पण भुजबळ सर त्यांना सुद्धा माझं सांगणं आहे की मराठा आरक्षणासाठी त्यांनी विरोध करू नये, कारण की त्यांना सुद्धा आरक्षण देण्याचं काम मराठ्यांनीच केलेलं आहे. म्हणून आज सुद्धा मराठ्यांची पोरं आत्महत्या करत आहेत, मरत आहेत. शेतकरी वर्ग ऐंशी टक्के मराठ्यांचाच आहे आणि त्या शेतीवर जगणारा इतर सुद्धा समाज मराठ्या मराठ्यासोबत असताना जर काही दोन चार लोक जर या मराठा आरक्षणाला विरोध करत असतील त्यांनाही आम्ही सोडणार नाही.
दरेकरांची
ओबीसीचे आरक्षण जे आहे ते घटनाबाह्य आहे का तरतूद आहे ओबीसी
कोणती ओबीसी नाही सांगतं की बाबा पन्नास टक्केच्या आत वर जाऊ नये, परंतु आज महाराष्ट्रामध्ये बासष्ट टक्के आरक्षण आहे. आता जर दहा टक्के स्वातंत्र्य दिले आरक्षण तर बहात्तर टक्के होते. आज तामिळनाडूमध्ये अठ्ठ्याहत्तर टक्क्यापर्यंत आरक्षण आहे, तर पन्नास टक्क्याची मर्यादा बावीस राज्यांना आजपर्यंत ओलांडली आहे, तर महाराष्ट्रामध्ये का नाही? ऑलरेडी बत्तीस टक्के ओबीसीला आहे, वीस टक्के एस सी एस टीला आहे, तर बावन्न टक्के आहे ती ईडब्ल्यू एसचं दहा टक्के बासष्ट टक्के, तर मर्यादा राहिली कुठं? मराठ्यांसाठी का मर्यादा
ईडब्ल्यू
नाही? नाही, फक्त मराठ्यांसाठी बंद केलं प्रमाणपत्र देणं, इतर ओपनला आहेच ना, चालू आहे. फक्त की तुम्ही किती जणाला एसीबी द्यायचं का ईडब्ल्यू मधून द्यायचं का सगळे सोयऱ्यामधून द्यायचं, कुठलाच निर्णय लागत नाही.
नाही, पण ती अडचण झाली ना
झाली झाली अडचण तीच.
मग त्याला कुठलं प्रमाणपत्र जोडायचं?
आता
शैक्षणिक फी सवलतीसाठी कुठलं प्रमाणपत्र जोडतो?
ही समाजामधून जी वेगवेगळ्या भूमिका चाललेली आहे ती कुठेतरी थांबवून सर्वांमध्ये एक वाक्यता झाली पाहिजे. सर्व आमदार खासदार मराठ्यांचे असतील, सर्व विरोधी पक्षातील असतील किंवा सत्ताधारी, सर्वांनी एक होऊन ह्या मराठा आरक्षणावर तोडगा काढला पाहिजे आणि समाजातील पोरांना विद्यार्थ्यांना न्याय देण्याचं काम केलं पाहिजे. त्याच्यासाठीच आमचा लढाई पुढची आहे.
दरेकरांची आपली काय चर्चा झाली? आपण दरेकरांना भेटला होता तरी
कुठं भेटलो ना, माझी ती दरेकरांना भेटलो आणि दरेकरांना मी सांगितलं की जी मराठवाड्यातील मराठ्यांना कुठल्याही प्रकारचं आरक्षण नाही, तर स्वातंत्र्य या ठिकाणी मराठवाड्यासाठी एक क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटलांनी जो संघर्ष या ठिकाणी उभा केला, ज्याची सुरुवात केली आहे मराठा आरक्षणाची, तर त्यांच्या नावाने एक स्वतंत्र महामंडळ या मराठवाड्यासाठी द्या, जेणेकरून की आपली मुलं शिक्षण घेतलेले आज भांडवल नसल्यामुळे उद्योग उभा करू शकत नाही, आज पोरांचे लग्न सुद्धा होत नाही, तर छोटे मोठे उद्योग त्या महामंडळाच्या माध्यम माध्यमातून उभा राहतील. म्हणून स्वतंत्र महामंडळ या मराठवाड्यासाठी निर्माण करा, तुम्ही त्याचा पुढाकार घ्या, यासाठी मी भेटलेलो होतो.
आपल्या छावा संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी त्याला विरोध केलाय. आपण भेटला औरंगाबादला काही पदाधिकारी विरोध केलाय आपल्या.
नाही, मी ती काही पाहिली नाही कोणी, परंतु सर्व संघटनेचे पदाधिकारी माझ्यासोबत आहे.
नाही, सोशल मीडिया जे आलेला आहे त्यानुसार आपल्या संघटनेच्याच काही लोकांनी त्या तुमच्या त्या दरेकरांच्या भेटीला विरोध केलेला आहे, त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
संघटना भेटीला विरोध म्हणजे काय? आपण काही भेट ही आपली
नाही, तुमची जर मागणी अं, चांगली मागणी आहे, महामंडळाच्या स्वतंत्र महामंडळासाठी पाहिजे असेल तर चांगली मागणी आहे, परंतु दरेकर मंत्री, आमदार, खासदार नाहीत ना,
त्यांनी भेटू शकतात. त्यांनी कसं आहे की अण्णासाहेबाला मानणारे दरेकरनं या यापूर्वी सुद्धा मराठा आरक्षणाची बाजू घेतलेली होती, त्यांच्या अण्णासाहेबांसोबत संबंध होते, ते त्यांना जाणीव आहे.
मुख्यमंत्र्यांना भेटलं पाहिजे.
त्यांना म्हणजे तुम्ही पुढाकार घ्या, ही गटनेते आहे, तुम्हाला त्याची माहिती आहे, त्या गट तुम्ही त्या विधान परिषदेमध्ये मांडा, त्या भूमिकेसाठी आम्ही घेतो.
दरेकर म्हणले होते आम्ही येणार, अभियान राबवणार, जरांगे पाटील अभियान दरेकर म्हणले होते का? त्याचा काय आपला भाग आहे का आपल्या भेटीत?
कुठल्याही प्रकारचा राजकीय इथं भाग नाही. की अखिल भारतीय छावा संघटनेचा मेळावा आहे. कुठलेही काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, बीजेपी असेल किंवा शिवसेना असेल, कुठल्याही पक्षाचे जोडे उचलणारी अखिल भारतीय छावा संघटना नाही. कधी राजकारण छावा संघटनेने केलेलं नाही. म्हणून आमचा आणि पक्षाचा कुठला संबंध नाही, आजपर्यंत राहिला नाही. आम्हाला काही निवडणूक लढवायची नाही, परंतु काही लोक जर आरोप करत असतील विधानसभा डोळ्यासमोर ठेवून, तर त्या सुद्धा लोकांना माझं सांगणं की समाजामध्ये तुम्ही विष घालू नका. समाजाच्या हितासाठी, रक्षणासाठी, न्याय हक्कासाठी एक व्हा. आरोप करून काहीही मिळणार नाही. आणि हा नानासाहेब जावळे कुठलीच कधी जिंदगीवर मरेपर्यंत निवडणूक लढणार नाही. हे दमवर चालणारी संघटना आहे. स्वतःच्या हिमतीवर आम्ही ही संघटना चालवितो. समाजासाठी अनेक केसेस आम्ही बी घेतलेले आहेत. अण्णासाहेब गेल्यानंतर मी सांगितलं ना, अकरा दिवस स्वतः उपोषण तिथं केलेलं आहे. तेरा टक्के आरक्षण त्या त्यावेळेस दिलं, हायकोर्टामध्ये टिकलं, पण टिकलं नाही सुप्रीम कोर्टामध्ये.
ठोस निर्णय का घेतला?
की समाजामध्ये एकी नसल्यामुळे, समाजामधल्या पुढाऱ्यामध्ये एकी नाही. हा समाज एक झालेला आहे. सर्व समाज सुद्धा, दुसरा सुद्धा समाज यांच्या बाजूने आहे, परंतु मराठ्यांच्या पुढाऱ्यामध्ये एकी नाही. यांना राजकारण करायचंय, स्वतःची पोळी भाजून घ्यायचं, म्हणून ही थोडं तुमचं राजकारण बाजूला ठेवून समाजासाठी काहीतरी करा, ही कळकळीची विनंती आहे मराठ्यांच्या पुढाऱ्यांना.
अण्णासाहेब जावळे पाटलांची वेळेस विलासराव देशमुख त्यांची त्यावेळेस पण काही भेटी गाठी झालेली चर्चा आहे.
हो, झालेलं आहे.
मग त्यावेळेस त्यांची भूमिका मराठा आरक्षणाबद्दल एक संविधानिक पदावर असताना काय होती?
काय?
विलासराव देशमुखांची जेव्हा भेट झाली होती अण्णासाहेब जावळे, त्यावेळेसची भूमिका त्या तेरा टक्क्यानंतरची होती.
हो हो हो
मग ते पुढं कायद्यात रूपांतर करण्याची पण काही चर्चा झाली, ती नेमकी काय होती?
नाही, त्यावेळेस भूमिका अण्णासाहेबांची होती की बाबा सर्व जातीतील गरीब माणसं आहेत, तर सर्व जातीतील गरिबांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि आर्थिक निकषावर आरक्षण मिळालं पाहिजे, ही पहिल्यांदा अण्णासाहेबांची भूमिका होती. परंतु कायद्यामध्ये आर्थिक निकषावर आरक्षण देता येत नाही, तर मराठ्यांना तरी मिळालंच पाहिजे. मग इतका मोठा समाज आहे, आमचे पुढे शिक्षण घेऊन जर आत्महत्या करायला लागली तर मग मराठ्यांना जातीच्या ह्याच्यानुसार टक्केवारीनुसार सोळा टक्के आरक्षण दिलं पाहिजे. ही अण्णासाहेबांची भूमिका त्यावेळेस मी मांडली. अण्णासाहेबांनी बराच वेळा अशोकराव कशी मांडली, विलासराव देशमुख कशी मांडली, शरद पवार.
आता नऊ नऊ तारखेपासून तुम्ही हा मोर्चा चालू करताय.
नऊ तारखेपासून आम्ही चालू.
रूपरेषा किती असणार आहे? पद आहे, काय नेमकं कसं सुरू काय?
सुरुवात आमची नऊ तारखेपासून तुळजाभवानीच्या मंदिर समोर मंदिरासमोरून तुळजाभवानीचं दर्शन घेऊन आम्ही चालू करणार आहोत आणि पंचवीस तारखेपर्यंत सर्व महाराष्ट्रामध्ये आम्ही करणार आहोत, जिल्हा वाईज, तालुका वाईज.
काय समाजात काय सांगणार तुम्ही? समाजात काय काय बोलता?
जे समाजामध्ये आम्ही एक सांग सांगणार आहोत की या दहा पंधरा वर्षाच्या काळामध्ये किंवा मूक मोर्चाच्या माध्यमातून ज्यावेळेस कोपर्डीची घटना घडली त्यावेळेस सर्व समाज एक झाला, परंतु समाजातनं काय कमावलं त्या मोर्चाच्या माध्यमातून आणि काय गमावलं आणि मराठा आरक्षणाचं वास्तव काय आहे हे आम्हाला समाजाला आम्हाला पटवून द्यावं लागणार आहे. त्याच या आता जे आमचं निघणार आहे यात्रा, समाज जन जनजागृती यात्रा, त्या माध्यमातून आपण समाजाला जागृत करू परत एकदा आणि खरी लढाई काय आहे आणि आपले पुढारी आपलं कसं वाटोळं करत आहेत आणि समाजा समाजामध्ये भांडणं लावण्याचं कसं पाप करत आहे ते आम्ही या माध्यमातून सांगणार आहोत.
पाच वर्षामध्ये आपल्या आंदोलन मोर्चे कधीच नाही आणि निवडणुकीच्या तोंडावरती आपण आपल्या यात्रा काढताय, निवडणूक तोंडावर नाही करताय.
नाही नाही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कधीही आम्ही निवडणूक डोळ्यासमोर केलं नाही, कारण की आम्हाला निवडणूकच लढ लढवायची. शपथ अण्णासाहेबांनी घेतली होती ना, आम्ही सांगतो ना आम्ही मरेपर्यंत निवडणूक लढविणार नाही, म्हणून निवडणुका असो नसो. आता लोकसभेची निवडणूक होती, मी पाठीमागे मेळावा घेतला. आमची लढाई सतत चालू आहे, चाळीस वर्षापासून चालू आहे. ह्याची सुरुवातच अण्णासाहेब जावळे पाटलांनी केली, सर्वांना माहित असेल. खेड्यापाड्यापर्यंत आज कुठलंही त्यावेळेस मोबाईल नव्हता, कुठलेही सोशल मीडिया नव्हता. त्या काळामध्ये गाडीवर सायकलीवर स्वतःचं रक्त आटवून संघटना उभं केली. म्हणून आम्हाला निवडणुकीचं असो नसो आम्हाला निवडणुकच लढवायची नाही. आम्ही आमचा प्रत्येक पक्षाला विरोध आहे. आमचं नॉन पॉलिटिकल ग्रुप प्रेशर आहे, त्याचं काही आम्हाला पक्षाशी घेणं घेणं नाही. स्वातंत्र्य लढाई मराठ्यांसाठी आम्ही उभा केलेली आहे, केवळ मराठ्यांसाठीच नाही तर शेतकऱ्यांसाठी असेल. कर्नाटक सीमा प्रश्नाचा विषय अण्णासाहेबांनी पहिल्यांदा उचलला. अरबी समुद्रातला पुतळा उभा करायचा हे अण्णासाहेबांनी उचललं. एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती साजरी करा आणि विलासराव असताना मंजूर करून घेण्याचं काम अण्णासाहेबांनी केलं. जेम्स लेनचा विषय असेल तो अण्णासाहेबांनी उचलला. शेतकऱ्यांची कर्जमाफी ज्यावेळेस आझाद मैदानावर अण्णासाहेबांनी फार मोठा मेळावा घेतला त्यावेळेस कर्जमाफी झाली. म्हणून ह्याच्यामध्ये छावा संघटना ही राजकारण करणारी संघटना नाही, तरी समाजकारण करणारी संघटना आहे. ज्या ज्या वेळेस अन्याय होईल मग कुठल्याही समाजाचा तो गरीब माणूस आहे त्याच्या पाठीमागे उभा राहणारी ही संघटना आहे. म्हणून त्यासाठीच सर्व समाजाला सोबत घेऊन, केवळ मराठा समाजच नाही तर सर्व जातीतील धर्मातील मावळ्यांना सोबत घेऊन ही लढाई आम्ही लढणार आहोत.
जरांगे पाटलाच्या भूमिकेकडे तुम्ही कसं बघता? त्यांचा तुमचा पाठिंबा आहे त्यांना?
शंभर टक्के जरांगे पाटलाच्या भूमिकेला आमचा शंभर टक्के पाठिंबा आहे, कारण तेही समाजासाठीच काम करतात, आम्हीही समाजासाठीच करतो. तेही आरक्षण मागतात, आम्ही आरक्षण मागतो. विरोध करण्याची गरज काय? पण कुठलाही आमच्यामध्ये विरोध नाही. पण काही लोक स्वार्थासाठी आमच्यामध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांची लढाई थोडंसं उपोषणाच्या मार्गाने असेल, आमची लढाई थोडंसं भगतसिंगाच्या मार्गाने असेल.
दोघांची मागणी जरी असेल तर दोघांची मागणी द्या ना, बळ मोठं होईल ना समाजाचं.
हो ना, हो ना, एकच आहे ना. प्रत्येकानं माझं मत आहे की वेगवेगळ्या मार्गाने लढा देऊन सरकारवर दबाव आणण्याचं काम प्रत्येकाने केलं पाहिजे. आता एक वर्ष आपण पाहिलेलं आहे, मार्ग निघत नाही म्हणून कुठेतरी आक्रमक भूमिका घेतली पाहिजे.
आता हे शासनाने दहा टक्के दिलेलं आहे.
हो नाही नाही मान्य आहे ना, आम्हीच तो सुद्धा मागणी केली होती, मी स्वतः मागणी केली होती, उपोषण केलं होतं, त्या वेळेस तेरा टक्के दिलं होतं.
ते तुम्हाला मान्यच नाही का? तुम्हाला हे मान्य आहे तर जरांगे पाटलांची भूमिका एकच मान्य आहे. ते ओबीसी मध्ये मान्य आहे.
आणि कुठूनही द्या, आमचं मत आहे की बाबा कुठूनही आरक्षण द्या, पण मराठ्यांना आरक्षण द्या, ही आमची भूमिका आहे. कुठं द्या, ते जरांगे पाटील जे मागतात त्या पद्धतीनं द्या, किंवा ओबीसी मधून द्या, किंवा त्या सगळे शौर्यामधून द्या, किंवा दहा टक्के स्वातंत्र्य सोळा टक्के द्या, द्या पण आरक्षण द्या ना. तुम्ही इकडून द्यायचं का तिकडून द्यायचं ती मराठ्यामध्ये वाटतं. जो कोणी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढत त्याला आमचा पाठिंबाच आहे. केवळ ही लढाई म्हणजे आजची नाही, अनेक या ठिकाणी संघटना झाल्या, अनेकांचं बलिदान आहे, योगदान आहे, अनेकांनी केसेस भोगले, जेलमध्ये जाऊन राहिले. आणि केवळ ही आरक्षणाचीच लढाई नाही तर शेतकऱ्यांचे आजपर्यंत कर्जमाफी असेल, माफी असेल, अनेक आंदोलन असेल, बाबळी बंधाऱ्याचं तुम्ही बघितलं असेल, कोपर्डीचा विषय आम्ही उचलला, त्यावेळेस पहिल्यांदा त्या ठिकाणी दोनशे गाड्या घेऊन जाणारा माणूस मिळाला, तो विषय थंड झालेला होता. म्हणून ज्या ज्या वेळेस समाजावर अन्याय होईल तिथं आम्ही धावून जाण्याचं काम करतो, मग ते कुठल्याही समाजाचं असो.